ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यातील तीन दरोड्यासह नऊ गुन्हे उघड, बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यात अनेक ठिकाणी दरोडे व चोरीच्या घडल्या होत्या घटना घडल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास चक्र फिरवून तीन दरोड्यासह नऊ गुन्हे उघड केले आहेत, ज्यामध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यासह बावीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक आठ जुलै रोजी सेनगाव शहरात सोन्या चांदीच्या दुकानावरील रखवालदारास अनोळखी चोरट्यांनी मारहाण करून दुकान फोडून तीन तोळे सोने व पंच्याहत्तर तोळे चांदी जबरीने चोरून नेल्याबाबत, तसेच नरसी नामदेव पोलीस ठाण्यातील एक कार चोरी गेल्याबाबत गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पथकाचा समांतर तपास चालू होता. पथकाने भौतिक व तांत्रिक पुराव्याचा अभ्यास करून C C T V footage पाहणीनंतर या गुन्ह्यासंदर्भात मिळालेल्या गोपनीय माहिती आधारे रेकॉर्डवरील दरोडेखोर वी वीरमंगल सिंग उर्फ डॉन सिंग माया सिंग दुधानी, राहणार अंबरनाथ ठाणे, हल्ली मुक्काम झरी, जिल्हा परभणी याने टोळीमार्फत केल्या असून चोरीतील काही मुद्देमाल त्याची पत्नी लक्ष्मी कौर वीरमंगल सिंग उर्फ डॉन सिंग दुधानी व त्याच्या मुलाजवळ आहे अशी माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीच्या राहत्या घरी छापा मारून त्याची पत्नी व मुलगा सुरजित सिंग वीरमंगल सिंग दुधानी यास ताब्यात घेतले असता त्यांनी व त्याचा भाऊ अमरसिंग दुधानी व लक्ष्मी कौर दुधानी व सुरजित सिंग दुधानी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात जबरीने चोरलेले पंचेचाळीस तोळे सो चांदीचे दागिने व दोन तोळे सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ कार, एक बुलेट, एक हिरो होंडा मोटरसायकल, मोबाईल असा एकूण बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या सराईत गुन्हेगारावर सेनगाव सराफा दुकानफोडी, नरसी नामदेव पोलीस ठाणे हद्दीत कार चोरी, कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीत ए टी एम चोरी, लातूर जिल्ह्यातील अहमदपूर पोलीस ठाणे हद्दीत क्वालिस वाहन चोरी, नंदुरबार उपनगर पोलीस ठाणे हद्दीत दरोडा, दोंडाईचा जिल्हा धुळे हद्दीत जबरी चोरी, नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी पोलीस ठाणे हद्दीत टाटा सुमो वाहन चोरी, नागपूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील तवेरा कार चोरी व यवतमाळ जिल्ह्यातील नेर पोलीस ठाणे हद्दीत बँक फोडल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. वीर मंगलसिंग दुधानी व पंकजसिंग दुधानी यांच्या टोळीने वरील गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. आरोपी विरुद्ध चोरी, दरोडा, जबरी चोरी, घरफोडीचे वीसपेक्षा जास्त गुन्हे दाखल असून मोक्का कायद्याअंतर्गत केलेल्या कारवाईतील जामिनावर कारागृहातून बाहेर आलेले आहेत. तसेच विविध दहा गुन्ह्यात शिक्षासुद्धा लागली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, पोलीस उपनिरीक्षक माधव जिवारे, दिलीप मोरे, रविकिरण खंडारे, पोलीस अंमलदार भुजंग कोकरे, नितीन गोरे, संदीप जाधव, बालाजी मुंडे, ज्ञानेश्वर गोरे, धनंजय क्षीरसागर, आकाश टापरे, साईनाथ कंठे, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, आझम पारेवाले, एकनाथ राठोड, इरफान पठाण, चालक इंगोले, महिला अंमलदार मीरा बामणीकर, कल्पना वाघमारे यांनी केली आहे. या गुन्ह्याचा छडा लावल्याने तपास पथकाला पंचवीस हजाराचे रिवार्ड जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
आठ जुलै रोजी एक गंभीर प्रकार झालेला होता. सोने चांदीचे दुकान असलेले <clears throat> ते धाबे गाडे का गाडे ज्वेलर्स यांच्या दुकानावर रॉबरी झालेली होती आणि त्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर तोळे चांदी आणि काही सोनं गेलेलं होतं. यामध्ये आमच्या टीमने प्रयत्न करून आणि माहिती घेऊन टोळी निष्पन्न केली. सदर टोळीने नंदुरबार, धुळे आणि हिंगोलीमध्ये हा रॉबरी केलेली होती. नंदुरबार आणि धुळेमध्ये दरोडा टाकलेला होता आणि तिथून एक वाहन चोरी करून इथे आणून सोडलेलं होतं आणि इथून दुसरं वाहन चोरी करून ते पसार झालेले होते. तर या सर्व बाबींचा तपास करून यामध्ये आम्ही पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी दोन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गेलेली चांदी आणि सोनं जवळजवळ नव्वद टक्के रिकवर झालेलं आहे आणि यामध्ये जवळजवळ पंचवीस लाखाचा मुद्देमाल आम्ही वाहन आणि इतर सह जप्त केलेला आहे. यामध्ये जे आरोपी आहेत त्याच्यावर <clears throat> तेवीस गुन्हे दाखल असून यामध्ये त्यांना घरफोडी, चोऱ्या याच्यामध्ये बारा गुन्ह्यांमध्ये पूर्वी कन्व्हिक्शन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर मोका आणि इतर असे गंभीर गुन्हे देखील लावून त्यांना जेलमध्ये ठेवलेलं होतं. तर सध्या ते बेलवर बाहेर असण्याची शक्यता आहे आणि यामध्ये आम्ही देखील या गुन्ह्यामध्ये गंभीर असे काही सेक्शन्स एकशे अकरा आणि मोक्का हे लावू शकतो का याचा आम्ही अभ्यास करून त्यांच्यावरती देखील सेक्शन लावणार आहोत.
यामध्ये सर काही आपल्याला वेपन्स.